हाय, हॅलो, नमस्कार. Madhuri's Food Kattaमध्ये माधुरी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर आज मार्केटमध्ये गेले होते आणि छान मस्त अशा हिरव्यागार कैऱ्या दिसल्या, तर कैऱ्या घेऊन आली आणि कैऱ्यांची ही रेसिपी म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करावी. तर लोणचं तर आपण नेहमीच करतो, पण ही अशी अगदी सोपी, कमी वेळामध्ये होणारी आणि लोणच्यासारखी छान चविष्ट लागणारी अगदी वेगळी डिफरंट अशी ही रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करते आहे. नक्की ह्या उन्हाळ्यात ही रेसिपी करून बघा आणि तोंडी लावण्याची चव अजूनच वाढवा. तर हे करण्यासाठी आपल्याला जावं लागेल आपल्या किचनमध्ये. अशी भन्नाट कैरीची चटणी आज आपण करतो आहोत, त्यासाठी मी घेतलेल्या आहेत मस्त अशा हिरव्यागार कैऱ्या, त्याचबरोबर घेतलेल्या आहेत बेडगी मिरची, 6 ते 7 बेडगी मिरची मी इथे घेतलेली आहे, 4 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, त्याचबरोबर पाववाटी लसणाची घेतली आहे, लसणाचं प्रमाण थोडंसं जास्त वापरलेलं आहे आणि त्यानंतर घेतलेला आहे 2 इंच आल्याचा तुकडा. तर सर्वात प्रथम आपण काय करणार आहोत, तर आपल्या ज्या बेडगी मिरच्या आहेत त्यातल्या ज्या आतल्या बिया आहेत त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. तर संपूर्ण बेडगी मिरचीमधली मी ज्या बिया आहेत त्या काढून घेते आणि ही सगळी मिरची आपल्याला पाण्यामध्ये भिजत ठेवायची आहे. तर मिरच्या मी पाण्यामध्ये भिजत ठेवलेल्या आहेत आणि आता आपण आपली कैरी घेऊया आणि कैरीची वरची साल सोलून घेऊया. तर मस्त ही कैरी सोलून घ्यायची आहे. कैरी म्हटलं की अगदीच पटकन तोंडाला पाणी येतं, तशीच आपली ही चटणीसुद्धा तुमच्या जेवणाची चव वाढवणार आहे. अशी चटणी आज आपण करतो आहोत. तर कैरी छान सोलून झाल्यानंतर आतमधल्या सगळं काही मी कैरीचं कापून घेते आणि बिया बाहेर टाकून देते. तर कैरी सोलून घेतली, छान कापून घेतली आणि इथं मी घेतलेलं आहे हे छोटं भांडं जिथं आपल्याला चॉप करू शकतो आपण, फटाफट चॉप होतं. हे तुम्हाला ॲमेझॉनमध्ये पण मिळून जाईल आणि चॉपिंगसाठी खूप सोयीचं आहे. तर ह्या भांड्यामध्ये मी सुरुवातीला लसूण घेतलं, थोडंसं चिरून घेतलं लसूण आणि त्याच भांड्यामध्ये घालते आहे आल्याचा तुकडा. आपला 2 इंच आल्याचा तुकडा आपण घेतलेला आहे, तो सुद्धा सोलून छान काप करून टाकायचे आहेत आणि त्याचबरोबर टाकल्या आहेत हिरव्या मिरच्या. आता हे सर्व काही आपल्याला छान ह्या भांड्यामध्ये घेऊन मस्त असं बारीक चॉप करून घ्यायचं आहे. ह्या भांड्यामुळे काम बरोबर पटापट होतं हा, त्याच्यामुळे हे खूप छान भांडं आहे, नक्की तुम्ही सुद्धा घ्या. फटाफट सगळ्या वस्तू चॉप केल्या जातात. तर मस्त आपलं हे आपलं लसूण, आलं आणि हिरवी मिरची चॉप करून झालेली आहे, ती आपण बाजूला ठेवून देऊया आणि त्याच सेम भांड्यामध्ये आपण आपल्या कैरीचे तुकडे टाकून घेऊया आणि ही कैरीसुद्धा आपण छान बारीक चॉप करून घेऊया.
सुरुवातीला छोटे छोटे तुकडे करून टाकायचे आणि मस्त अशी ही कैरी आपण ह्या भांड्यामध्ये बारीक करून घेऊया. अगदी पटकन आणि झटकन होणारी रेसिपी आहे, खूप वेळ लागत नाही आणि खूप कमी वस्तू लागतात. तर आपली कैरी ही छान इथं चॉप करून झालेली आहे, तीसुद्धा मी एका भांड्यामध्ये काढून घेते आणि लगेचच दुसऱ्यासुद्धा कैरीचे तुकडे आपण बारीक करून घेऊया. तर इथं आपलं सर्व वस्तू बारीक करून झालेले आहे, चिरून झालेले आहेत आणि आता ही जी आपण भिजत ठेवलेली मिरची आहे तीसुद्धा आपण मिक्सरला छान हिची पेस्ट करून घेऊया. तर आता आपण आपल्या चटणीला फोडणी घालून घेऊया. तर त्यासाठी मी मस्त भरपूर असं तेल घेतलेलं आहे. तर अर्धा कप मी तेल घेतलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर लसूण, हिरवी मिरची आणि आलं जे आपण जे चॉप करून घेतलेलं आहे ते ह्या तेलामध्ये सोडायचं आहे आणि मस्त असं फ्राय करून घ्यायचं आहे. तर बघा आपलं सर्व जे आपण टाकलं होतं तेलामध्ये फ्राय करण्यासाठी ते छान असं हलकं गोल्डन ब्राऊन झालेलं आहे. खूप जास्त डार्क ब्राऊन नाही करायचं. ते छान ब्राऊन झाल्यानंतर आपण जी मिरचीची पेस्ट करून घेतलेली आहे, बेडगी मिरचीची पेस्ट करून घेतलेली आहे, तीसुद्धा आपण ह्यात घालून घ्यायची आणि मस्त तेल सुटेपर्यंत फ्राय करून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम मात्र मंद ठेवायची. आणि आता ह्या वेळेला मी घालते आहे 1.5 चमचा सोया सॉस आणि अगदी थोडंसं म्हणजे पाव चमचा इथे घातलेला आहे मी व्हिनेगर. व्हिनेगर खूप कमी घालायचं आहे, खूप जास्त नाही घालायचं. आता ते घातल्यानंतर सुद्धा छान परतून घेऊया. गॅसची फ्लेम मंद ठेवायची आहे, कारण की आता आपले इथे सर्व काही वस्तू छान फ्राय झालेल्या आहेत, ते ओव्हरकुक नको व्हायला म्हणून गॅसची फ्लेम मंद करायची. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. मस्त तेल बघा सर्वत्र सुटलेलं आहे, म्हणजे आपले जे आतमधले जे आपण जे पदार्थ टाकलेले आहेत ते छान फ्राय झालेले आहेत. आणि ह्या वेळेला मी घालते आहे 5 चमचे साखर. तर हे मोठा चमचा मी घेतलेला आहे, ते 5 भरून मी ह्या मिश्रणामध्ये घातलेले आहेत आणि तीसुद्धा आपण छान ह्या मिश्रणामध्ये परतून घेऊया. आणि मस्त आपली ही फोडणी इथे तयार झालेली आहे. खूप फटाफट होते बघा, काय फार जास्त वेळ लागलेला नाही आहे. आणि आता जी आपण कैरी चिरून घेतलेली आहे ती एका भांड्यात घेतलेली आहे आणि ही जी आपण चटणी बनवली आहे, ही फोडणी बनवलेली आहे ती ह्या कैरीमध्ये घालून घ्यायची आहे वरून. मस्त आपली ही फोडणी आपण वरून घातली कैरीमध्ये, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं. कैरी आणि चटणी व्यवस्थित एकसारखी मिक्स व्हायला हवी आहे. बघा तुम्ही एकदम परफेक्ट मी मिक्स करून घेतलेली आहे. आणि आता वरून मी 4 मोठे चमचे भरून तेल गरम केलेलं आहे छान कडकडीत आणि ते सुद्धा मी वरून ह्या आपल्या चटणीमध्ये सोडते आहे एक्स्ट्रा तेल. मस्त ही भन्नाट चटणी होते. फ्रीजमध्ये तुम्ही स्टोअर करून ठेवा, बराच दिवस टिकते. अगदी 2-3 महिने म्हटलात तरी ती टिकणार आहे, पण फ्रीजमध्ये तिला सातत्याने ठेवायची आहे, बाहेर नाही ठेवायची. आणि ही मस्त अशी चमचमीत आपली ही चटणी तयार आहे अगदी कमी वेळामध्ये. तर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.